मी आहे ना, म्हणजे मी पुणे सिंहगड रोड.
हां. कुठून बोलताय? अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, मी मागे पण एकदा केला होता अनुभव शेअर.
हो का? तर नाव सांगायचंय का?
हो. नंतर सांगते.
बरं, बरं. हां, हां.
हां, म्हणजे कसं मला असं स्वामींचं एवढं काही <chuckles> माहीत नव्हतं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
फक्त आपलं कसं इतर देवळात जातो तसं पाया पडायचं आणि यायचं.
हां, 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 हां.
पण जसे तुमच्या म्हणजे आमच्या शेजारी एक बाई होत्या, त्यांनी मला आहे ना सारसबागच्या तिथल्या मठात नेलं होतं.
हं. अरे वाह! हां, हां.
1-2 वेळा. आणि नंतर एका मंदिरात माझ्या मामाची सून, म्हणजे मामा आहेत ना माझे, त्यांची सून भेटली.
अच्छा. हां, हां.
तर मला कसं संधिवातामुळे आहे ना माझ्या डोळ्यावरच अटॅक झाले.
अय्या!
हां, म्हणजे काय होतं, माझं आत्ता 57.
वय किती तुमचं? बापरे! काही नाही ना काही वय.
हां. हो ना, आणि त्यामुळं काय होतं, थोडं धुळीत हवेत गेलं ना एवढे लाल बुंद होतात आणि नुसते काटे टोचल्यासारखे होतात.
अरे, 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 अरे!
हां, तर मी आता आहे ना दिवाळीपासून तर बाहेरच नाही, घराच्या बाहेरच नसते, म्हणजे जोपर्यंत बरं होत नाही तोपर्यंत.
हां. बरोबर, बरोबर.
4-6 महिने जातात त्या, एकदा जर इन्फेक्शन झालं ना 4-6 महिने जातात.
हां.
मग घरी बाहेरच निघायचं नाही, फक्त दवाखान्यात जाईल तेवढंच.
अरे! बापरे! हं.
हो, मग माझे ते मामाची सून भेटली आणि तिने त्या मंदिरात मला गुरुचरित्र आणि ते स्वामी सारामृत दिलं.
हं. हं. अच्छा. हां, हां.
हां, मला म्हणली हे करत जा तुम्ही.
हां, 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 हां.
पण पण मला बरं नव्हतं त्यामुळं मी काय एवढं,
केलं नाही. हां. तर जमलं नाही एवढं.
हां, मग तशी मी
हां.
1.5-2 वर्षापासून मग करते मी.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, तर मला असं 2-3 वेळा झालं. मग आता मी मागे एकदा केंजळे दादांच्याकडे मठात गेले.
भेटले का दादा?
हो, पण माझी मुलगी माझी मुलगी आहे ना तिथंच पिंपरीत राहिला आहे.
अरे वाह! भाग्यवान आहात तुम्ही. हं. अच्छा. हां, हां.
हां, मग मी तिच्या इथं राहिले होते. तर मी तिला आहे ना हे अनुभव बघून बघून तिला म्हणलं, अगं हे बघ हे दादा आहेत, म्हणजे त्यांना खूप असे म्हणजे त्यांना म्हणजे स्वामींचं हे आहे ना, तर चल मला, मी मग तिला बऱ्याच वेळा म्हणलं बरं, ती म्हणली चल.
हां. हां. हं. हां, हां, हां. हां, हां.
मग आम्ही अचानकच गेलो ना, तर दादा थोडे रागवले पण बोलले.
हां, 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 हां. हां. <coughs> रागावले म्हणजे तुम्ही तर भाग्यवान आहात.
<chuckles> हां, हो.
किती हक्काच्या व्यक्तीवर माणूस रागावतो.
<laughs> मला नाही काय वाटलं, पण म्हणलं जाऊ दे, भेट झाली तेच महत्वाचं.
हो. हं. खरंय, खरंय, खरंय.
हां, मग मी त्यांना म्हणले मला सेवा द्या, तर ते म्हणले मला नंतर फोन कर.
हां.
मग मला आत्ता फरक खूप जास्त झालं ना, मग मी त्यांना फोन एकसारखीच करत राहिले.
हं. हं, हं.
म्हणलं आता दादा आज रागवले तरी चालेल.
मग काय? हो, बरोबर आहे. हां.
आणि मग दिली त्यांनी मला सेवा.
हां.
ते.
हां.
धू धू धुमावती नाही का तो मंत्र,
हां, हां, हां. धूम-धूम.
हा तो मला 3 माळे दिले.
अच्छा, हां.
आणि कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणजे ते जप 3 माळी.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर त्यांनी मला ती 21 दिवसांची सेवा दिली.
<coughs> हो.
पण आहे ना ताई, त्याआधी मला 2-3 महिने त्रास चालूच आहे ना, पण एवढे डोळे लाल म्हणजे अक्षरशः मला जीव नकोसा होतो म्हणजे त्या डोळ्यांमुळं.
हां, हां, हां. आई गं!
आता दवाखान्यात म्हणजे जातेच मी, तर मॅडमनी 3 प्रकारचे जेल घालायला दिलेत आणि 3 प्रकारचे ड्रॉप.
हं. बापरे! हं.
हो, आणि संधिवाताची वेगळीच आणि आयुर्वेदिक वेगळीच, म्हणजे तो खुराकच लावल्यासारखा त्या औषधांचा पण होतो.
अरे देवा! हां, हां, हां.
पण मला आत्ता 10-12 माझी झाली 13-14 दिवस झाले सेवा चालू आहे. पण मला आहे ना एवढा फरक पडला ना, म्हणलं हा, तर मी म्हणलं आत्ता चांगलं बरं वाटलं ना, परत फोन करून म्हणजे दादांच्या आपलं दर्शनाला जाऊ म्हणलं त्याच मठात.
हं, हं, हं. अरे वाह! <chuckles> बरोबर आहे. केंद्रे दादांकडे.
हा, आणि असंच मध्ये आहे ना,
हां.
मी आत्ता परवाच महादेवाच्या देवळात मला 10 दिवस जायला सांगितलं त्यांनी पाणी घालायला.
हं. अच्छा. हं, हं.
तर 7-8 दिवस झाले असतील आणि मी पायऱ्या चढत होते, तर तिथं तो मंदिर खूप मोठं आहे आमच्या तिथं, म्हणजे डायरी.
हं. हं. <coughs> हां, हां.
हा हा, एक मिनिट,
हं. हं.
एक मिनिट, फोन चालू.
हं, हं.
तर खूप मोठं मंदिर आहे, तर त्याच्यावर ना असा पाला पाचोळा पेटवला होता.
हं. अच्छा.
तर इतका दूर मंदिरामागून स्वामींचा पण तिथं मोठा मठ आहे.
हां, हां. ओह! अरे वाह! हं.
हो, तो त्या मठाच्या तिथूनच इतका दूर चालला. म्हणलं स्वामी आज माझं दर्शन होत नाही, कारण मला दूर पण चालत नाही.
हं. अरे, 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 अरे! हां, हां.
आणि मग मी पायऱ्या चढून शंकराचं दर्शन घेतलं आणि अक्षरशः बाहेर आले तर दूर गायब.
हां. अरे वाह!
आणि मग मी म्हणलं बघा स्वामींच्या मनात आहे मी आज पण दर्शन घ्यावं.
हो, हो. हं.
आणि मग मी गेले, स्वामींचं दर्शन घेतलं आणि खाली पायऱ्या चालू उतरत होते, तर परत दूर इतका चालू झाला की परत तिकडनं इथं एवढा दूर तिकडं जायला लागला.
हं. हां. हां, हां.
मला एवढं म्हणजे मनात इतकं म्हणजे बरं वाटलं, म्हणलं स्वामींना सेवा रुजू होते.
अरे बापरे! हां. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
म्हणजे असे अजून एक अनुभव होता, पण माझ्या आता काही तो लक्षातच येईना. नेमका तुमचा फोन आला, मला काय बोलावं तेच सुधराना.
अच्छा. हं. <laughs> नाही पण मी म्हटलं आता कसं आज वेळ आहे तर म्हटलं ताईंना एक फोन करून देते.
<laughs>
कारण कसं मग परत राहून जातात, मग परत रात्री एवढे फोन येतात आणि मग तुम्ही एवढ्या आधी केलेले असतात फोन आणि मग तुमचा नंबर परत राहून जातो असं होऊन जातं ना.
हा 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 हा. हो. हम्म. मला चांगला फरक पडला ना, मी परत तुम्हाला अनुभव शेअर करते.
नक्की, नक्की ताई.
हो आहे आता म्हणजे मला आहे ना, हा 60 ते 70% चांगला फरक पडलाय बघा, एक 10 दिवसात, 10-12 दिवसातच.
खूप छान करणारच तुम्ही. करणारच. हां. अरे वाह! काय पाहिजे अजून ताई बघा.
हो म्हणजे आहे ना, हो, आणि तशी माझी सेवा म्हणजे करते मी स्वामींची. मला जेव्हा सांगितलं ना तेव्हापासून आपले 3 माळी जप दादांनीच सांगितली होती ती.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
आणि हे आता मला डोळ्यामुळे जास्त वाचायला ताण येतो ना, मग मी एकच अध्याय वाचते सध्या.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे. हां, हं, हं.
हा, म्हणलं डोळ्यावर जास्त ताण नको. आणि तो मंत्र आपला तारक मंत्र 11 वेळा आणि गोरखाष्टक स्तोत्र रोज एकदा वाचते.
हो, हो. हां, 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 हां. अरे वाह!
म्हणजे चालू आहे माझं असं, म्हणजे तेच म्हणलं तुमचा आवाज कधी ऐकायला मिळतो काय माहिती.
हां. हं. <laughs>
<laughs> हा.
खूप सुंदर अनुभव ताई तुमचा, खूप सुंदर अनुभव.
हो.
मी शेअर करते तुम्हाला, स्वामी अजून खूप छान अनुभव देतील बघा ताई.
हो हो हो, तुमच्या तोंडात साखर पड.
<chuckles> खूप छान ताई, मी शेअर करते हां.
<laughs> हो हो, चालेल. श्री स्वामी, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.